श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आम्ही आपल्याला सध्या निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील लिखित वारसा ही कादंबरी सादर करत आहे. या कादंबरीचा पुढील 14वा भाग. त्या दोघांचं बोलणं चालू असतानाच एक 8-10 वर्षाचं पोरगं घरात येऊन म्हणालं, तुम्हाला अण्णांच्या घरी आज जेवायला बोलवलंय. असं सांगून ते पोरगं पुन्हा पळत बाहेर निघून गेलं. रात्रीचं जेवण झाल्यानंतर दिनूनं डॉक्टरांचा रिपोर्ट अण्णांना दाखवून म्हणाला, मी ॲडव्हान्स 20,000 रुपये भरलेत आणि हिराताई आल्यानंतर ऑपरेशन करण्याचं ठरवलंय. रंगराव अण्णा ओसरीतल्या झोपाळ्यावर बसत म्हणाले, काय हरकत नाही, डॉक्टर आपल्या ओळखीतला आहे. काय नाथाभाऊ, मग करायचं ठरलं का ऑपरेशन? त्यांनी नाथाभाऊंना प्रश्न केला. नाथाभाऊ ओसरीवर भिंतीला टेकून बसत म्हणाले, हिरा आल्यावर करायचं ठरलंय. अण्णा, नाथाभाऊ काही तयार नाहीत यायला, म्हणून आम्ही उद्या रात्री परत जाणार आहोत, दिनू रंगराव अण्णांना म्हणाला. 2 दिवस तारगावात राहून दिनू आणि सीमा या दोघांनी नाथाभाऊ व रंगराव अण्णांच्या घराचा निरोप घेतला. रंगराव अण्णांच्या पत्नीनं सीमाला साडी नारळ देऊन ओटीत भरून पाठवलं. सीमाला या 2 दिवसात तारगावची मंडळी खूप भावली होती. तारगाव खेडगाव होतं, पण निसर्गरम्य ठिकाण होतं. साधी सरळ प्रेम करणारी माणसं तिला बघायला मिळाली होती. कोण कुठले रंगराव अण्णा, पण त्यांच्या घरच्या लोकांनी तिला 2 दिवसात लळा लावला होता. नाथाभाऊ चिडचिड करत होते, पण ते सीमाला काहीच बोलले नव्हते. घरातून निघताना सीमा सर्वांच्या पाया पडून निरोप घेत असताना नकळत तिच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. रंगराव अण्णांच्या पत्नीनं सीमाला बोलवून तिला पाडाचे 2 डझन आंबे, घरच्या शेतीतले 5 किलो तांदूळ अशा 2 पिशव्या हातात देत म्हणाली, सीमा हे घेऊन जा, आपल्या शेतात पिकलाय, याची चव वेगळीच असते. सीमाला नाही आणि होई काहीच बोलता येईना. तिने दिनूकडे बघत दोन्ही पिशव्या उचलल्या. रंगराव अण्णांनी ड्रायव्हरला आवाज देऊन त्यांना कराडला सोडायला सांगितलं. ड्रायव्हरनं सीमा आणि दिनूच्या बॅगा जीपमध्ये नेऊन ठेवल्या. सीमा आणि दिनू नाथाभाऊंजवळ त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करत म्हणाले. सीमा म्हणाली, नाथाभाऊ थोडे दिवस आला असतात तर बरं वाटलं असतं. तिच्या बोलण्यावर नाथाभाऊंनी काहीच उत्तर न देता ओसरीवरून ते खाली उतरले. सीमा आणि दिनू दोघं जीपमध्ये जाऊन बसले आणि गाडी निघाली. दिनूनं एक वेळ मागे वळून बघितलं आणि गालातल्या गालात कुत्सितपणे हसला. स्वतःच्या मनात तो बोलत होता, नाथाभाऊ मीच तुमचा कायदेशीर वारस आहे. सीमा दिनूला म्हणाली, तू का हसतोयस? सीमाच्या प्रश्नाला दिनूला राग आला होता. गाडीत ड्रायव्हर आहे याचं भान सीमानं ठेवलं नव्हतं. तिच्या प्रश्नावर मोठे डोळे करून तिला गप्प बसण्याचा इशारा केला.
सीमा काही न बोलता निमूटपणे बसून राहिली. काहीच दोघं बोलत नाही असं बघून ड्रायव्हर जगू म्हणाला, काय साहेब, आमचा गाव आवडला की नाही? ड्रायव्हरच्या प्रश्नावर सीमा चटकन म्हणाली, काय ड्रायव्हर भाऊ, एका विचारणं झालं का? अहो किती चांगली माणसं आहेत, गाव छान आहे. बोलता बोलता दोघंही कराडला पोचले. ड्रायव्हरनं त्या दोघांना मुंबईत जायच्या गाडीत बसून गाडी तारगावकडे वळवली. सीमा आणि दिनू बसमध्ये बसले आणि मुंबईला निघाले. दिनकरनं जे केलं ते चूक की बरोबर याचा ती विचार करत होती. एका मनाला दिनूचा राग यायचा तर लगेच दुसरं मन म्हणत होतं, काय चुकी केली दिनकरनं? जे त्याला विनंती करून मिळत नव्हतं ते त्यांनी वेगळ्या मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच ती दिनूच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपून गेली. बसनं मुंबईत प्रवेश केल्यावर वातावरणातील उष्णतेने दोघांना जाग आली. सीमानं डोळे किलबिले करून बाहेर बघितलं तर तेच वाहनांनी भरलेले रस्ते, गाड्यांच्या चाकाप्रमाणे धावणारी मुंबईकर चाकरमानी पाहताना तिला तारगावची आठवण झाली. किती शांत नयनरम्य निसर्ग, दंगा नाही, गडबड नाही. आतापर्यंत कधी न पाहिलेलं गाव आणि गावाकडच्या निसर्गानं तिला भुरळ घातली होती. ऐरोली चेकनाक्यावरून गाडी मुलुंडला हायवेला थांबली. सीमा आणि दिनू दोघं घरी पोहोचले. त्या दोघांना 2च दिवसात घरी आल्याचं पाहून आईला आश्चर्य वाटलं. 4 दिवस सुट्टी घेऊन गेलेले लगेच कसे काय परत आले? शेवटी दिनूची आई त्याच्या बाजूला येऊन बसत म्हणाली, काय झालं? गावाकडे काही भांडणतंटा तर नाही ना केलास? 4 दिवस राहिला म्हणून गेला होता, 2 दिवसात मागे फिरला म्हणून विचारते. तिच्याकडे पाहत दिनू म्हणाला, किती मस्का लावायचा त्या म्हाताऱ्याला. हात जोडले, पाय धरले, म्हणालो चल मुंबईला, डोळ्याने दिसत नाही तर डॉक्टरकडे जाऊ. कसलं काय, अजिबात मानायला तयार नाही, म्हणून आलो परत तिथून. दिनूनं गावी जाऊन काय काय केलं ते सर्व सांगून तो म्हणाला, नाथाभाऊ आला काय आणि गावात राहिला काय, आता मला काही फरक पडत नाही. असं म्हणून त्याने बॅगेतून आणलेली कागदपत्र आईला दाखवत म्हणाला, आई, नाथाभाऊनं माझा मुलगा म्हणून स्वीकार केला नाही, पण त्यांच्या मालमत्तेत माझा हक्क लावून परत आलो आहे. त्यांच्या माघारी कोणीतरी तिसऱ्याच माणसाला वारसा हक्क द्यायला निघाले होते नाथाभाऊ. आता बघतो ते माझा वारस म्हणून स्वीकार करतायत की नाही. आई, आयुष्यभर या कुरड्यात आपण दिवस काढले, पण आता नाही. आपणाला हक्काचं वडिलोपार्जित घर आणि जमीन मिळेल याची व्यवस्था करून आलो. दिनूच्या बोलण्यावर दिनूची आई अंतर्मुख होऊन विचार करत होते. माझ्या एका चुकीमुळे आपल्या मुलाच्या नशिबी वनवास आला होता. त्यानं जे केलं ते बरोबर आहे असं तिचं मन म्हणत होतं. आई काय बोलत नाही हे पाहून दिनूनं हातातले पेपर पुन्हा बॅगेत ठेवत म्हणाले, आई, मी जे काय केलं ते तुला कदाचित पटलं नसेल, पण माझ्यासमोर दुसरा कोणताच मार्ग दिसत नव्हता. गावात नाथाभाऊंच्या घरात त्यांच्या मालमत्तेची कागदपत्र माझ्या हाताला लागली आणि मी माझा निर्णय घेऊन तो अंमलात सुद्धा आणला. आई, त्यांना आता मला वारसदार करावंच लागेल. त्या दोघांचं बोलणं सीमा ऐकत होती. तिला काय बोलावं ते सुचत नव्हतं. सीमा उठून तिच्या रूममध्ये निघून गेली. दिनू प्रवासातील कपडे बदलत आईला म्हणाला, नाथाभाऊ आता फक्त हिरालाच वारसा हक्क देणार आहेत, म्हणून मी कराडला तहसीलदार ऑफिसला अर्ज देऊन वारसा हक्क लावण्याची विनंती केली आहे. दिनू आणि आई यांच्यात बराच वेळ चर्चा चालू होती. दिनूला त्याच्या आईनं अप्रत्यक्षपणे त्याच्या चुकीच्या कामाला पाठिंबा दिल्यानं दिनू आता फक्त वारसा हक्क मिळवण्यासाठी धडपडत होता. आपण केलेलं कृत्य चूक की बरोबर याबद्दल त्यानं विचार करणं सोडून दिलं होतं. दिनूच्या या वागण्यामुळे माणूस एखादी गोष्ट हासिल करण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो हे दिसत होतं. त्याच्या आईनं स्वतःच्या स्वार्थाकरता नाथाभाऊला लाथाडलं होतं, तेच दिनूनं केलं होतं. उन्हाळा संपून पावसाळ्याची चाहूल लागली होती. मृग नक्षत्र लागून आठवडा उलटला होता. शेतकरी जमिनीची मशागत करून आबाळाकडे डोळं लावून बसला होता. पोरांच्या शाळा सुरू झाल्या होत्या. हिरा पाहुण्यांना फिरून आल्यावर येतो म्हणून सांगितलं होतं, परत त्यांचा काही निरोप आला नव्हता. नाथाभाऊ संध्याकाळी शेतातून परत येऊन घराबाहेर चिखलानं भरलेले पाय धुवून दरवाजात पोतं टाकून विचार करत बसला होता. बाहेर अंधारून आलं होतं. काळोख पडायला सुरुवात झाली होती. आता पुढचे 4 महिने अशीच रिपरिप चालू राहणार होती. नाथानं उठून विठ्ठलाच्या फोटोपुढे बत्ती लावून रंगराव अण्णाच्या घरी आले. पावसानं अंगावर घेतलेली पोत्याची खोळ खुंटीला अडकवली. रामकृष्ण हरी म्हणत ओसरीवर भिंतीला टेकून बसले. तेवढ्यात रंगराव अण्णांची जीप घरासमोर थांबली. रंगराव अण्णा ओसरीवर येताच नाथाभाऊ न उठून रामराम केला. रंगराव अण्णांनी नाथाभाऊला, अरे आज हिरा आणि जावई भेटले होते कराडात. ते पिकनिकवरून परत आले गेल्या आठवड्यात, पण कामामुळे येता येत आलं नाही असं म्हणत होते. 2-4 दिवसात येऊन जाईल असं म्हणत होते. रंगराव अण्णांच्या बोलण्यावर नाथाभाऊ थकल्या आवाजात म्हणाले, येऊ दे बापडीला, वेळ मिळेल तेव्हा. रंगराव अण्णांनी ओळखलं नाथाभाऊ आता नाराज झाला आहे. रात्रीच्या जेवणाची वर्दी पोरांनी बाहेर येऊन दिली. तसे सगळ्यांना जेवायला गेले. जेवण उरकून नाथाभाऊ घराकडे जाताना अण्णांना म्हणाले, हिराला फोन लावून देता का जरा, बोलावं म्हणतोय तिच्याशी. रंगराव अण्णांनी हिराला मोबाईल फोन लावून दिला. हिरा आणि नाथाभाऊ यांचं बोलणं झाल्यावर नाथाभाऊ घराकडे निघून गेले. वेळ काळ काय कोणासाठी थांबत नाही. आठवडा संपला आणि एका रविवारी सकाळी हिरा आणि तिचा नवरा दोघं तारगावात हजर झाले. पावसाची रिपरिप सुरू होती. शेतात काही काम करता येत नसल्यानं नाथाभाऊ घरातच होते. हिरानं घरात आल्याला कामाला सुरुवात केली. चहा पाणी करून तिनं घराची साफसफाई केली. हिरा घरातलं आवरत होती. नाथाभाऊनं दिनू आणि त्यांची बायको गावाकडे येऊन गेल्याचं तसंच कराडला डॉक्टरांकडे डोळ्याची तपासणी करून आल्याचं हिराला सांगितलं. दिनूनं डॉक्टरकडे ऑपरेशन करता पैसे भरल्याचं सांगताच हिरानं हातातला झाडू तिथंच ठेवून नाथाभाऊ जवळ येऊन म्हणाली, त्याला एवढी कसली घाई झाली होती पैसे भरायची? आम्ही येणारच होतो की. ऑपरेशनची तयारी? भाऊ, मला त्या पोराचा संशय येऊ लागलाय. तो आतापर्यंत 2 वेळा गावाकडे येऊन गेला. नाहीतर एवढी जवळीक करतोय, त्याच्या मनात काहीतरी काळाबेरं असावं असं मला वाटू लागलंय.
तुम्हाला काही बोलला का यावेळी? नाथाभाऊ डोळे किलकिले करून म्हणाला, या वेळेला काही विषय नाही काढला, पण एवढं पैसे भरून गेला म्हणजे काहीतरी मनात योजलंच असलं पाहिजे. नाथाभाऊच्या बोलण्यावर हिराचा नवरा म्हणाला, भाऊ आता पावसाळा सुरू झालाय, शेतात काही काम नाही, तुम्ही 2 महिने आमच्या बरोबर कराडला चला, तिथं निवांत राहा, डोळ्याचं ऑपरेशन करून घेऊ. काय ग हिरा, तुला काय वाटतं? क्षणाचाही विलंब न करता हिरा म्हणाली, मी आजच रंगराव अण्णांना सांगते, आपण उद्याच कराडला निघूया. त्या तिघात चर्चा करून रंगराव अण्णांना सांगून हिरा नाथाभाऊंना कराडला घेऊन आली. डॉक्टरांनी तपासणी करून सुरुवातीला एका डोळ्याचं ऑपरेशन केलं. दुसऱ्या डोळ्यातील मोतीबिंदूचा काच पण दूर झाल्याने तिचं ऑपरेशन करता येत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. एका डोळ्यानं चांगलं दिसत असल्यामुळे त्यांनी ऑपरेशन न करण्याचा निर्णय घेतला. नाथाभाऊ कराडला जवळजवळ 2 महिने राहिले होते. गणपती उत्सव जवळ आला तसा नाथाभाऊ हिराला म्हणाला, हिरा आता शाळेला सुट्टी लागली की गावाकडे जाऊ, गौरी गणपती सण आहे, तुम्ही पण राहा 4 दिवस, मग या परत कराडला. नाथाभाऊची तब्येत आता बरी झाली होती. तिघही गावात आले होते. नाथाभाऊंना शेतातल्या कामात सुरुवात केली. शेतात हिरवीगार पिकं आल्याने वाऱ्यानं डोलत होती. गावात पोरांची गणपती बसवायची धावपळ सुरू होती. हिरा 4 दिवस थांबून कराडला निघून गेली. भाद्रपद संपला. माळाच्या पंधरवडा पाठोपाठ दसरा सण येऊन गेला. दिवाळी सणाची, कार्तिक वारीची तयारी सुरू झाली. नाथाभाऊची तब्येत चांगली झाल्यानं पंढरीच्या वारीला जाण्यासाठी गावातल्या मंडळात नाव नोंदवलं. तारगावातून 40-50 लोक खास बसने नेहमी पंढरपूरला जात असत. नाथाभाऊंची यावर्षीची आषाढवारी चुकली होती, म्हणून त्यांनी कार्तिक वारीला जाण्यासाठी नाव दिलं होतं. कार्तिक वारी करून नाथाभाऊ गावात परत आले. त्यांनी नियमित कामाला सुरुवात केली. अण्णांच्या घरी जेवता जेवता नाथाभाऊ म्हणाले, अण्णा घर जरा दुरुस्त करून घ्यावं म्हणतोय. पंतप्रधानकडनं काहीतरी घरासाठी कर्ज मिळतंय ते खरंय का? रंगराव अण्णा जेवताना म्हणाले, नाथाभाऊ, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 2 लाख रुपये सबसिडी मिळते. ज्यांचं उत्पन्न कमी आहे अशा गरजू लोकांना शासनाकडून मदत मिळते. नाथाभाऊनं जेवण संपवून हात धुवून खांद्यावरच्या टॉवेलला पुसूत म्हणाले, मग जरा मला तेवढी मिळवून द्या की मदत, घर जरा चांगलं बांधून घेतो. रंगराव अण्णा म्हणाले, ठीक आहे, घराची घरपट्टी पावती, आधार कार्ड तयार ठेव, 2 दिवसात तहसीलदार ऑफिसला अर्ज देऊ, म्हणजे 8-15 दिवसात रक्कम मिळेल. अण्णांच्या बोलण्यावर नाथाभाऊ जेवणाच्या ताटापासून बाजूला सरकत म्हणाले, अण्णा मी घरपट्टी पावती सातबारा उतारा काढून ठेवलाय, पाहिजे तर उद्या सकाळी येऊन दाखवतो. रंगराव अण्णांनी नाथाभाऊच्या घरची घरपट्टी, सातबारा उतारा, आधार कार्ड वगैरे बघून नाथाभाऊंच्या नावानं एक अर्ज केला. त्यावर नाथाभाऊंची सही घेऊन नाथाभाऊला बरोबर घेऊन तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन घर बांधण्यासाठी अर्ज दिला. तहसीलदार साहेबांना भेटून लवकर मदत मिळण्याची विनंती केली. रंगराव अण्णांना तालुका जिल्हा पातळीवरचे प्रशासकीय अधिकारी ओळखत असत. नाथाभाऊ आणि रंगराव अण्णांना समोर बसण्यास सांगून त्यांनी अर्ज पंतप्रधान आवास योजनेच्या कारकुनाकडे तपासणीसाठी पाठवला. बेल वाजवून त्यांनी शिपाईला चहाची ऑर्डर देऊन थोडा वेळ बोलत असताना शिपाई चहावाल्या पोराला पुढे घालून आला.
नाथाभाऊंना चहा पिऊन कप टेबलावर ठेवत तहसीलदार साहेबांना हात जोडून म्हणाले, साहेब तेवढी रक्कम मंजूर करा म्हणजे घराचं काम उरकून घेतो लवकर. डोळ्यावर चष्मा लावत तहसीलदार म्हणाले, नाथाभाऊ, ही योजना सरकारनं गरीब लोकांसाठी काढली आहे. तुमचे कागदपत्र तपासून झाले की ऑफिसचा माणूस येऊन घर बघून जाईल. त्यानंतर रक्कम मंजूर होऊन तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तहसीलदार साहेब बोलत असताना पंतप्रधान आवास योजनेच्या विभागाचा कारकून साहेबांकडे येऊन एक रजिस्टर पुढे ठेवत म्हणाला, सर, या योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारकुनांच्या बोलण्यावर तहसीलदार साहेबांनी चष्मा डोळ्यावर लावून रजिस्टर पाहून रंगराव अण्णांना म्हणाले, नाथाभाऊ, घराच्या रेकॉर्डला अजून एक नाव वारसा हक्कानं लागलंय. तहसीलदार साहेबांच्या बोलण्यानं रंगराव अण्णा आणि नाथाभाऊ एकदम चमकून एकमेकाकडे बघू लागले. तहसीलदार साहेबांनी रजिस्टरमधून एक फाईल काढून त्यातील दोन अर्ज वाचून म्हणाले, रंगराव अण्णा, नाथाभाऊनं हे घर मुलाच्या नावावर केलंय. जमिनीच्या सातबाराच्या उतारावर पण वारसा हक्कानं दिनकर पंढरीनाथ साबळे याचं नाव लावण्यासाठी अर्ज दिलाय. गावातलं घर दिनकर साबळेच्या नावावर करण्यासाठी नाथाभाऊंनी संमतीपत्र दिलंय, असं म्हणून त्यांनी दोन्ही अर्ज रंगराव अण्णांना पाहण्यासाठी त्यांच्या हातात दिले. रंगराव अण्णांनी खिशातील चष्मा डोळ्यावर लावून अर्ज वाचले. त्याखालची सही बघून ते नाथाभाऊला दाखवत म्हणाले, नाथाभाऊ, हा अर्ज कधी केला तू? घर दिनकरच्या नावावर करण्याची संमती दिल्यामुळं त्याचं नाव घराच्या रेकॉर्डला लागलंय. रंगराव अण्णांच्या बोलण्यावर नाथाभाऊंना कपाळाला हात मारत म्हणाला, अण्णा, मला काही येडबीड लागलाय काय कसला बी अर्ज करायला? मी असा कधी अर्ज केलाच नाही. या माकडाच्या नावावर घर कसं होईल? तहसीलदार साहेबांकडे बघत नाथाभाऊ खुर्चीवर उठून मोठ्याने बोलू लागले, हे असं विपरीत कसं काय घडलं अण्णा? रंगराव अण्णांनी नाथाभाऊच्या हाताला धरून खुर्चीवर बसत म्हणाले, नाथाभाऊ शांत हो, डोक्यात राग घालून घेऊ नको. तू कधी अर्ज दिला होता का? आठवून सांग. त्यांच्या बोलण्यावर डोळ्याचा चष्मा काढून तोंडावरून टॉवेल फिरवत नाथाभाऊ म्हणाले, मी इकडं कधी फिरकलो पण नाही आणि कसला अर्ज पण दिला नाही. नाथाभाऊ डोकं खाजवत म्हणाले, मागच्या वेळी अण्णा डोळे तपासायला आलो होतो तेव्हा त्या कार्ट्यानं माझ्या सह्या घेतल्या होत्या. मला वाटतं त्यानंच काहीतरी शाळा केली आहे. साहेब, त्या पोरावर फौजदारी दाखल करा. त्याच्या आईनं अगोदर आणि तिच्या पोरानं मला आता फसवून आयुष्यातनं उठवलंय. तहसीलदार साहेबांनी अर्ज रंगराव अण्णांच्याकडून परत घेऊन त्यावर सर्कलला चौकशी करून 8 दिवसात अहवाल देण्यासाठी शेरा मारला. नंतर संबंधित कारकुनाच्या हातात अर्ज देऊन तहसीलदार साहेब रंगराव अण्णांना म्हणाले, थोडे दिवस थांबावं लागेल. हा दिनकर पोरगा कोण आहे? तहसीलदार साहेबांच्या प्रश्नाचा उलगडा रंगराव अण्णांनी थोडक्यात तहसीलदार साहेबांना सांगितला. त्या पोरानं वारसा हक्कासाठी गैरकायदेशीर मार्गाचा अवलंब केल्याचं सांगितलं. तसे तहसीलदार साहेब नाथाभाऊंना म्हणाले, बरं झालं तुम्ही लवकर आलात, नाहीतर जमिनीच्या रेकॉर्डवर सातबाराचा हक्क अजून लागलेला नाही.
मी 8 दिवसात चौकशी अहवाल मागून घेतो, तुम्हाला निरोप पाठवतो. आपण फौजदार करायची का दिवाणी दावा दाखल करायचं ते ठरवू, असं म्हणून दोघांना निरोप दिला. रंगराव अण्णा आणि नाथाभाऊ दोघं तहसीलदार ऑफिसच्या बाहेर येऊन जीपजवळ आले. समोर कराड तालुका पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर मोहिते त्यांच्या जीपमधून उतरले. नमस्कार करत त्यांच्या हातात हात मिळवत म्हणाले, अण्णा, आज इथं कुठे दौरा? रंगराव अण्णांनी नाथाभाऊंची ओळख करून दिली. नाथाभाऊंनी मोहिते साहेबांना नमस्कार केला. मोहिते साहेबांनी त्या दोघांना आपल्या केबिनमध्ये बोलवून चहाची ऑर्डर दिली. चहा घेता घेता रंगराव अण्णांनी नाथाभाऊंची जीवन कहाणी सांगून त्या पोरानं वारसा हक्कासाठी नाथाभाऊला फसवले असल्याचं सांगितलं. मोहिते साहेबांनी चहाचा कप टेबलवर ठेवत शिपायाला तहसीलदार ऑफिसमधील एका वेंडरला बोलवायला सांगितलं. 5 मिनिटात एक तिशीचा वयाचा माणूस साहेबांपुढे येऊन नमस्कार करत म्हणाला, हुजूर, माझी आठवण काढलीत. मोहिते साहेबांनी त्या वेंडरला नाथाभाऊंच्या नावाचा एक तक्रारी अर्ज टाईप करायला सांगून पाठवून दिलं. रंगराव अण्णांचा सरकारी दरबारी दबदबा होता. खुद्द रंगराव अण्णांच्या घरातल्या माणसाला फसवलं म्हटल्यावर तहसीलदार आणि मोहिते साहेबांनी चौकशीची चक्र चालू केले. नाथाभाऊंचा दिनकर विरुद्धचा अर्ज घेऊन त्यांना घरी जायला सांगितलं. नाथाभाऊ आणि रंगराव अण्णा काम आटपून गावाकडे निघालं. जाताना नाथाभाऊ म्हणाले, त्या पोरानं माझ्या सह्या कधी आणि कशा घेतल्या हे मला कळलं पण नाही. रंगराव अण्णांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, तू आता काळजी करू नको, पोलीस सगळं ठीक करतील. तहसीलदार ऑफिसकडून आणि पोलीसकडून नाथाभाऊच्या अर्जाची चौकशी झाली होती. दिनकरनं वारसा हक्कासाठी बेमालूमपणे नाथाभाऊंच्या सह्या घेऊन खोटा अर्ज केल्याचं निष्पन्न झाल्याने तहसीलदार कराड व पोलिसांकडून त्यांच्या नावे हजर राहण्याची नोटीस काढली गेली. दिनकर कामावरून घरी पोहोचला तर आई दारातच त्याची वाट बघत होती. दिनूनं घरात पाय ठेवल्यावर तिनं ती नोटीस दिनकरच्या हातात दिली. दिनकरनं नोटीस वाचली आणि बाजूच्या खुर्चीत बसला. त्याच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. तो पुन्हा पुन्हा नोटीस वाचत होता. विचार केला होता तेवढं काम सोपं नव्हतं हे त्याच्या लक्षात आलं. कायद्याचा ससेमिरा आता मागे लागला होता. तारखेला हजर राहणं आवश्यक होतं. सारजा लिहिता वाचता येईल इतकी शाळेत गेली असल्यानं तिनं ती नोटीस वाचली होती. आत जाऊन एक ग्लास पाणी त्याच्या हातात देत म्हणाली, दिनू, आता पुढे काय करायचं? हातातली नोटीस पुन्हा पाकिटात ठेवत म्हणाला, काय करायचं, आता जावं लागेल. जे केलं ते निस्तरायला पाहिजे. मी काही खोटे अर्ज कागदपत्र नाही बनवले. जो अर्ज केला आहे त्यावर नाथाभाऊंच्या सह्या आहेत. त्या सह्या बनावट नाहीत. त्यामुळे मला भिण्याचं काही कारण नाही. पुढच्या आठवड्यात तारीख आहे, तोपर्यंत मुंबईत एखाद्या वकिलाला नोटीस दाखवून त्यांचा सल्ला घेतो. असं म्हणून त्यांना नोटीस बॅगेत ठेवून फ्रेश झाल्यानंतर त्यांच्यात नोटीसविषयी चर्चा झाली. सीमा आणि दिनूनं दोघांनी जाण्याचं ठरवलं. परंतु यावेळी त्यांना तारगावला जायचं तोंड राहिलं नव्हतं. एकटे नाथाभाऊंचं नाही तर त्यांनी रंगराव अण्णांना सुद्धा फसवलं होतं. सीमा आणि दिनू दोघं तारखेच्या दिवशी सकाळी कराडला ST स्टँडच्या बाजूच्या लॉजमध्ये उतरले होते. नोव्हेंबर महिना असल्यानं बोचरी थंडी लागत होती. सीमा स्वेटर घालून लॉजच्या गॅलरीतून रोडवर बघत होती. दिनू आणि सीमा पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जाऊन इन्स्पेक्टर मोहिते साहेबांना भेटले.
मोहिते साहेबांनी दिनूकडे करारी नजरेने पाहत विचारलं, काय मिस्टर, गरीब शेतकरी माणसाला फसवताना लाज नाही वाटली काय? मोहिते साहेबांच्या पहिल्या प्रश्नानं दिनूची बोबडी वळली. ततपप करत, सर, मी कोणाला फसवलं नाही. दिनूच्या बोलण्यावर मोहिते साहेबांनी टेबलावरील फाईल उघडून त्यातील कागदपत्र दिनूला दाखवत म्हणाले, हा अर्ज कोणी लिहिलाय आणि ही घरपट्टी पावती सातबाराचा उतारा कुठून आणला? इन्स्पेक्टर मोहितेंच्या हातातले अर्ज आणि कागदपत्र पाहून त्याला काय बोलावं ते सुचेना. इन्स्पेक्टर मोहिते पुढे बोलणार तोच एक वर्दीतला शिपाई येऊन म्हणाला, सर, तारगावचे रंगराव अण्णा आले आहेत. इन्स्पेक्टर मोहितेंनी डोळ्यावरचा चष्मा काढून टेबलावर ठेवत म्हणाले, त्यांना बोलव आत आणि दोन चहा सांग. शिपाईनं पुन्हा एक सॅल्यूट करून तो बाहेर गेला. शिपाई बाहेर गेला आणि रंगराव अण्णा आणि नाथाभाऊ दोघं केबिनमध्ये आत येत साहेबांना नमस्कार केला. रंगराव अण्णा आणि नाथाभाऊंना पाहून दिनकर खुर्चीतून उठून एका बाजूला जाऊन खाली मान घालून उभा राहिला. नाथाभाऊ दातोट खात चिडून म्हणाले, आता कशाला मान खाली घालून उभा आहे? लाज शरम आहे की नाही तुला? मीच बरा गावलो तुला. लगीन झाल्यावर तुझ्या आईने गुण उधळले, तू तिच्या पोटचा, तू वेगळं काय करणार? मला सरळपणे मागायचं होतंस तर दिला असता एखादा जमिनीचा तुकडा, पण हे काय करून ठेवलेस तू? खांद्यावरच्या टॉवलनं तोंड पुसत मोहिते साहेबांकडे बघत ते म्हणाले, साहेब, याला घ्या रिमांडमध्ये म्हणजे कळल. मोहिते साहेबांनी नाथाभाऊंना हातानं बोलण्याचा इशारा करत म्हणाले, हे तुमचे जमिनीचे कागदपत्र त्याला कसे काय मिळाले? नाथाभाऊंना डोक्यावरची टोपी एका हातानं काढून दुसऱ्या हातानं डोकं खाजवत विचार करत म्हणाले, हे दोघं मागच्या वेळेला घरात 2 दिवस राहायला आले होते, त्या टायमाला हा घेऊन गेला असेल असं वाटतंय. साहेब, त्याला जरा तुमचा खाक्या दाखवून विचारा की कुठून आणले ते पेपर. नाथाभाऊंच्या बोलण्यावर बराच वेळ शांत बसलेले रंगराव अण्णांनी दिनकरकडे बघत म्हणाले, काय दिनकरराव, तुम्ही तुमची अवकात दाखवली तर. काय साहेब, जे पेरलं तेच उगवतं, हा निसर्ग नियम आहे. त्याला हा आता अपवाद कसा असू शकेल? नाथाभाऊंच्या आयुष्यात सारजा नावाचं नाणं खोटं होतं. आता अपेक्षा कशी ठेवायची त्यांच्याकडून? त्याने हे पेपर नाथाभाऊंच्या घरातून चोरले असले पाहिजे. त्यांचं बोलणं चालू असतं तेव्हा सीमा खाली मान घालून खुर्चीत बसली होती. ती खुर्चीवर उठून सरळ रंगराव अण्णांचे पाय धरत म्हणाली, अण्णा माफ करा, आमची चुकी झाली. दिनूने जे करायला पाहिजे नाही होतं तेच केलं. आम्ही ज्यावेळी तुमच्या घरी आलो होतो त्यावेळी दिनूला हे पेपर नाथाभाऊंच्या घरात मिळाले होते. त्याची झेरॉक्स घरात ठेवून मूळ कागदपत्र दिनूने घेतले होते. एक वेळ माफ करा, पुन्हा करणार नाही. सीमाच्या बोलण्यामुळे सगळा उलगडा झाला होता. मोहिते साहेबांनी सीमाला बसायला सांगून म्हणाले, रंगराव अण्णा, हा चोरीचा गुन्हा आहे. तुम्ही किंवा नाथाभाऊंची तक्रार असेल तर मी गुन्हा दाखल करतो. दिनू एका कोपऱ्यात खाली मान घालून उभा होता. नाथाभाऊ खुर्चीवर उठून त्याच्यासमोर जाऊन दोन्ही हातांनी कॉलर धरून गदागदा हलत म्हणाले, का केलं हे सगळं? कशासाठी? माझी सही खोटी करून माझं घर नावा करून घेतलं. साता जन्माचा वैरीसुद्धा असं करत नाही, ते तू केलं. तुझं काय घोडं मारलं होतं मी, म्हणून हा खेळ खेळलास माझ्याबरोबर? रंगराव अण्णांनी नाथाभाऊला खुर्चीवर बसवलं. साहेबांना म्हणाले, साहेब, नाथाभाऊची तक्रार दाखल करा. एका गरीब माणसाला फसवण्याची काय किंमत मोजावी लागते ते कळू दे या हरामीला. पहिल्यांदा गावी आला तेव्हा मोठा साळसूद बनून आला होता. बाप्पाला म्हातारपणी माझ्याशिवाय कोण आहे, मुंबईला घेऊन जातो, डोळ्याचं ऑपरेशन करतो, गप्पा मारत होता. बोलता बोलता रंगराव अण्णांचा आवाज चढला. मोहिते साहेबांनी बेलचं बटन दाबून फौजदार काशीदला नाथाभाऊंची तक्रार दाखल करायला सांगितली. फौजदार काशीद नाथाभाऊंना बाहेर घेऊन गेले. मोहिते साहेब डोळ्यावरचा चष्मा काढून टेबलावर ठेवत म्हणाले, रंगराव अण्णा, चला आपण आता तहसीलदार साहेबांना भेटू, त्यांच्या चौकशीचं काय झालं ते बघू. तहसीलदार साहेब मोहिते साहेब यांनी चर्चा करून दिनकर साबळे विरुद्ध गुन्हा दाखल करून केस कोर्टात पाठवावी लागेल, पण त्याचबरोबर त्याची DNA taste करून नाथाभाऊ त्याचा वडील आहे की नाही हे आणि दिनकर साबळे खरा वारसदार आहे की नाही हे सुद्धा पुराव्यानिशी सिद्ध करता येईल असं तहसीलदार साहेब म्हणाले. तहसीलदार साहेबांच्या बोलण्याला दुजोरा देत मोहिते साहेब म्हणाले, वरील घटनेचा विचार करून मी पंढरीनाथ उर्फ नाथाभाऊ साबळे यांची तक्रार दाखल करून घेतो. मोहिते साहेबांच्या बोलण्यावर तहसीलदार साहेबांनी त्यांच्या क्लार्कला बोलवून नाथाभाऊ साबळे यांच्या तक्रारीचा चौकशी अहवाल आणि दिनकर साबळे विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा अभिप्राय द्यायला सांगितला. रंगराव अण्णा, तहसीलदार साहेब आणि मोहिते साहेब तहसीलदार साहेबांच्या ऑफिसमधून पोलीस ठाण्यात आले. फौजदार काशीद यांनी नाथाभाऊंची लेखी तक्रार साहेबांना दाखवली. ती साहेबांनी स्वतः वाचून नंतर नाथाभाऊंना वाचून दाखवून सही घेऊन त्यांना पाठवून दिलं. पोलीस ठाण्यातून बाहेर निघताना रंगराव अण्णा म्हणाले, पुढच्या तपासात काय होतं ते कळवा. मोहिते साहेबांनी त्या दोघांना निरोप देऊन फौजदार काशीदला तपासाच्या सूचना देऊन दिनकर साबळेला अटक करण्याचा आदेश देताना त्याची पत्नी सीमा हिला आणि तिच्या नातेवाईकांना समज देऊन ते राऊंडसाठी बाहेर पडले. दिनकर आणि सीमा एका कोपऱ्यात बसले होते. सीमा उठून नाथाभाऊंसमोर जाऊन पुन्हा हात जोडून माफी मागत म्हणाली, आम्हाला तुमची कसलीच प्रॉपर्टी पण नको आणि वारसाही नको. त्यावेळी एका लेडी कॉन्स्टेबलनं तिला मागे ओढल्यावर नाथाभाऊ आणि रंगराव अण्णा पोलीस ठाण्यातून बाहेर पडले. समोर हिरा आणि तिचा नवरा दोघं मोटरसायकलवरून तिथे आले. हिरा व तिच्या नवऱ्यानं दोघांनी वाकून नमस्कार करत म्हणाले, काय भाऊ, तुम्ही आम्हाला काही कळवलं पण नाही, कोर्ट कचेरीपर्यंत भानगड केली. रंगराव अण्णांनी तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले, हिरा, तुला आता कशाला काळजी लावायची म्हणून बोललो नाही. चला आपण जाऊया, आता कोर्टात केस चालवून जे काय व्हायचं ते होऊन जाईल.
म्हणजे पुन्हा कसला त्रास होणार नाही, असं बोलून ते निघून गेले. फौजदार काशीद यांनी दिनकर साबळेला अटक करून त्याच्याविरुद्ध सबळ पुरावा जमा केला होता. केमिकल अनालायझरकडून DNAचा रिपोर्ट आला होता. त्यात दिनकर साबळे हा पंढरीनाथ साबळेचा मुलगा नसल्याचा उल्लेख होता. काशीद फौजदार यांनी त्यांचे साक्षी पुराव्याचे कागदपत्र तयार करून प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी कोर्ट कराड येथे दोषारोपपत्र दाखल केले. दिनकर साबळेला कोर्टानं सुरुवातीला 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवून नंतर जामिनावर सोडलं होतं. 6 महिन्यांनी केस कोर्टात बोर्डावर आली होती. फिर्यादी पक्षाचे सगळे साक्षीदार तपासले होते. DNA report आणि तहसीलदार यांचा चौकशी अहवाल कोर्टाने रेकॉर्डवर घेतला होता. नाथाभाऊच्या खटल्यात दिनकरच्या वकिलांनी त्याच्या आईला सारजाला हजर केलं. दिनकरच्या वकिलानं दिनकरला वारसा हक्क मिळावा यासाठी शेवटचा प्रयत्न म्हणून सारजाला कोर्टात उभी केली होती. सरकारी वकिलांनी साक्ष देतेवेळी तिनं आपण नाथा साबळेची पत्नी असून हा मुलगा त्याचाच असल्याचं ठासून सांगितलं. वकिलाच्या एका प्रश्नानं गोंधळून तिनं सत्य उत्तर दिलं होतं. वकिलांनी विचारलं, तुमच्या आणि नाथाभाऊंच्या लग्नानंतर किती दिवसांनी तुम्ही घर सोडलं? या प्रश्नावर सारजानं थोडा विचार करून डोकीवरचा पदर सारखा करत म्हणाली, 5-7 महिने राहिले होते गावात. म्हणजे तुम्ही 6 महिन्याच्या आत नाथाभाऊला सोडलं असं म्हटलं तर बरोबर होईल का? सरकारी वकिलांनी साधा प्रश्न उलटा करून विचारला. सरकारी वकिलांनी पुढे विचारलं, हे बघा सारजाबाई, तुम्ही गाव सोडलं तेव्हा तुम्ही एकटाच घरातून गेला होत्या का? सरकारी वकिलांच्या प्रश्नावर सारजानं ताडकन होय म्हणून मी एकटीच गेली होती असं सांगितलं. सारजाच्या उत्तरावर सरकारी वकिलांनी नाकावरचा चष्मा बोटानं डोळ्यावर सरकवत म्हणाले, point to be noted your honour. Sarjabai, तुम्ही गाव सोडल्यावर कुठे गेलात आणि सध्या कुठे राहता? वकिलांच्या प्रश्नावर सारजा म्हणाली, गाव सोडल्यापासून ते आतापर्यंत मुंबईला राहते. हे बघा सारजाबाई, तुम्हाला मुलं बाळं किती? सारजाबाई दिनकरकडे बोट दाखवत म्हणाली, हा एकच पोरगा आहे मला. सारजाबाई, आता मला सांगा, तुम्ही मुंबईला गेल्यावर हा मुलगा कधी झाला? तारीख, साल? सरकारी वकिलांच्या प्रश्नावर बचाव पक्षाच्या वकिलांनी पुन्हा हरकत घेतली. त्यावर न्यायाधीशांनी संमती दाखवून सरकारी वकिलांना दुसरा प्रश्न विचारण्यास सांगितला. सरकारी वकिलांनी विचारलं, सारजाबाई, तुम्ही मुंबईला गेल्यानंतर मुलगा कधी झाला तुम्हाला? शारजाबाई या प्रश्नांना गोंधळून गेली. तिला माहीत होतं की हा पोरगा संतोष मिस्त्रीपासून झाला आहे. अनेक वेळा मनुष्य इतरांबरोबर खोटं बोलतो, पण स्वतःच्या मनाबरोबर खोटं बोलू शकत नाही. सरकारी वकिलांच्या प्रश्नावर सारजाच्या तोंडाचा रंग उडाला होता. तिनं पदरानं तोंड पुसत म्हणाली, सरकार, मुंबईला गेल्यावर 2 वर्षात याचा जन्म झाला, असं म्हणून ती डोळ्याला पदर लावून रडू लागली. आता आणखी खोटं बोलण्याची तिच्यात हिंमत नव्हती. न्यायाधीशांनी बेल दाबून शिपायाला एक ग्लास पाणी आणण्यास सांगितलं. तिनं 2 घोट पाणी पिऊन ग्लास परत केला. सरकारी वकिलांनी हातातील कागद फाईलमध्ये ठेवत म्हणाले, माझ्याकडे पुढे काही प्रश्न नसून आता साक्ष संपली आहे. न्यायाधीशांनी सरकारतर्फे डॉक्टर, केमिकल अनालायझर, तपासी अंमलदार यांची साक्ष नोंदवून सुनावणी संपवली. गुन्हा खालच्या न्यायालयात चालला होता, पण तालुक्यात त्याची चर्चा चालत होती.
आज कोर्टाच्या आवारात रंगराव अण्णा जीपमधून उतरताच त्यांना भेटणारे सगळे जमा झाले होते. केसमधील साक्षी पुरावे, न्यायसहाय्यक वैज्ञानिकांनी दिलेला अहवाल पाहता नामांकित वकील पण जपूनच बोलत होते. दोन्ही पक्षकारांचा वकिलांचा वादविवाद ऐकून त्यांनी निकालपत्र वाचण्यास सुरुवात केली. न्यायालयासमोर अभियोगानं सादर केलेले पुरावे, बचाव पक्षांना सादर केलेली कागदपत्र याचं अवलोकन करता आरोपी दिनकर पंढरीनाथ साबळे याने पंढरीनाथ साबळे यांच्याशी जवळीक साधली. त्याने संधीचा फायदा घेऊन बनावट सह्या करून त्यांच्या मालकीची मालमत्ता स्वतःच्या नावावर करून घेतली. फिर्यादी पंढरीनाथ विठोबा साबळे यांचा वारसदार होण्यासाठी त्यांची फसवणूक केल्याचं सिद्ध झालं आहे. हे न्यायालय त्यामुळे त्याच्या वयाचा विचार करून 6 महिने सक्त मजुरीची शिक्षा देत असून 50,000 रुपये दंड व दंड न दिल्यास 3 महिने सक्त मजुरी अशी शिक्षा देत आहे. नाथाभाऊ खुर्चीवर उठून न्यायाधीशांसमोर हात जोडत म्हणाले, सरकार, माझं सगळं ऐकून मला न्याय मिळाला. अजून एक माझ्यावर उपकार करा. माझ्या मागं कोणी बी नाही. माझी ही पोर हिरा ही माझ्या रक्ताची नाही, पण रक्तापेक्षा जवळची मानलेली मुलगी आहे. हिला जन्मापासून मी सांभाळ केला. आता तिचे दोन्ही आईबाप जगात नाहीत. तिला कोणी वारसदार नाही, म्हणून माझ्या मागं माझा वारसदार म्हणून हीच राहील. तीच माझा वारसा पुढे चालवेल. माझं घर, जमीन जुमला सगळं हिराच्या नावावर मला करायचं आहे आणि हिराच माझी वारस राहील. सरकार, तेवढं हिराला वारस म्हणून कायद्यानं द्या. नाथाभाऊंनी दोन्ही हात जोडले. न्यायाधीशांनी सरकारी वकील यांना पंढरीनाथ साबळे यांचा वारसा हक्क हिरा हिच्या नावाने करण्याबाबत शपथपत्र सादर करण्याचा आदेश दिला. त्यानंतर पंढरीनाथ साबळे यांचे शपथपत्र व इतर कागदपत्र तपासून पंढरीनाथ साबळे यांचा वारस म्हणून हिराला वारसा हक्क देऊन प्रकरण निकाली काढलं. सगळेजण कोर्टाच्या बाहेर आले. बाहेर दिनकर, सीमा, सारजा असे पोलिसांसोबत बोलत होते. त्यावेळी पोलिसांनी दिनकरला ताब्यात घेऊन जीपमध्ये बसून जीप निघाली. मागे बसलेल्या दिनकरनं हात काढून आई आणि पत्नीला निरोप देताना एकच विचार करत होता. मी आयुष्यभर वारसा हक्क मिळवण्याच्या नादात शेवटी बेवारस झालो आणि एक निराधार पोरगी हिरा हिला वारसा हक्क मिळाला होता. जे आपल्या नशिबात आहे तेवढंच मिळतं हा नैसर्गिक न्याय मी विसरलो होतो.